MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मासाळवाडी, म्हसवड, तालुका माण येथील माणगंगा इंग्लिश मीडियम स्कूल आणि कौशल्य विकास व्यवसाय शिक्षण पॅरामेडिकल कॉलेजला पुणे येथील शिक्षण तज्ज्ञ श्रीमती रुथ देठे मॅडम आणि अनिश्री सुनील मासाळ मॅडम यांची भेट संकुलाविषयी सखोल माहिती घेत उजाड माळरानावर हे संकुल शासनाच्या कोणत्याही आर्थिक आधाराशिवाय चांगल्या पद्धतीने चालू असून येथील शिक्षण संस्थेने मुलांना दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी डोअर टू डोअर शिक्षण पद्धत अवलंबली आहे. माणगंगा शैक्षणिक संकुलातील मुलं खूप हुशार आणि चंचल आहेत. शिक्षक चांगले शिक्षण देत आहेत, त्यांचेच प्रतिबिंब या मुलांमध्ये दिसून आले. पालकांनी आपल्या मुलांसाठी जागरूक असायला पाहिजे. शिवाय या ठिकाणी देण्यात येणारे व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण, DMLT आणि रेडिओलॉजी टेक्निशियन अभ्यासक्रमामुळे ग्रामीण भागातील मुलांना स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी मैलाचा दगड ठरत आहे. आतापर्यंत बहुतांश मुलांनी आपले व्यवसाय सुरू केले आहेत आणि आपल्या घराला आर्थिक हातभार लावला आहे. संस्थेचे प्रमुख डॉक्टर वसंत मासाळ, सविता मासाळ, रावसाहेब मासाळ यांनी खूप कष्ट घेऊन या माळरानावर हे संकुल उभारले आहे. इथून शिकलेला विद्यार्थी सर्वसमावेशक आदर्श माणूस घडेल अशी आशा व्यक्त केली. यावेळी अनिश्री मासाळ यांनीही संस्थेला शुभेच्छा दिल्या. यावेळी Karmalkar madam, Bagade sir, Sajgane sir, Rajmane madam आणि शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.